नमस्कार. नमस्कार मावशी.
नमस्कार.
विनायक हॉस्पिटलमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आता आपल्यासमोर 3 पेशंट उभे केलेले आहेत. ह्यांचं वय 77, हिचं 58, त्या मुलीचं 40 वर्ष वय. 3 पिढ्या एकत्र उभे केल्यात. म्हणजे काही लोकांना असं वाटतं की बाबा कमी वय असेल तर ऑपरेशन करायचं का, जास्त वय असेल तर ह्या वयात करून करायचं काय, हा पण प्रश्न घरच्यांच्या मनात असतो. तर आपलं विनायक हॉस्पिटल हे महाराष्ट्रातील एकमेव रोबोटिक स्पाइन सेंटर आहे. या ठिकाणी ऑपरेशन केल्यानंतर पेशंट 1 तासात वेदनामुक्त स्वतः चालतो, कोणी पकडायची गरज पडत नाही. फक्त तुम्ही ऑपरेशनला येताना कधी कधी आले पाहिजे? पॅरालिसिस होण्या अगोदर, हातापायची ताकद जाण्या अगोदर, लघवी संडासचा कंट्रोल जाण्या अगोदर. अजून काही लोकांना माहीत नाही, ते फॅमिली डॉक्टर फॅमिली डॉक्टर करून खेळत बसतात वर्ष 6 महिने आणि उपचार व्यवस्थित होत नाहीत. तो ऑपरेशन करताना MBBS, MS, MCH मणक्याचे सुपर स्पेशलिस्ट डॉक्टर पाहिजेत. त्यांची फक्त डिग्री असून चालत नाही, त्यांना अनुभव पण दांडगा पाहिजे. त्यांच्या हातून अशा हजारो लाखो केसेस झालेल्या पाहिजे रोजच्या रोज, त्या पण सक्सेसमध्ये. त्या ठिकाणी तुम्ही जरूर ऑपरेशन करा, 100% तुम्हाला सक्सेस रेट मिळणार. काही डॉक्टर अजूनसुद्धा बघा चुकीची ट्रीटमेंट करतात. तुम्हाला पेन ब्लॉक इंजेक्शन देतो, तुम्हाला ट्रॅक्शनच लावतो, तुम्हाला वजनच लावतो. तो काळ संपला, 90च्या अगोदर तो काळ होता, आता तसं चालत नाही. आता सायन्सनुसार चालावं लागतं. जर एखादी लेडीज कपडे धुते बाहेर, घरात पाईप लावला नळाला, पाणी पाईपातून येतंय. जर ते पाईपातून पाणी येत नसेल तर ती बाई बघत बघत नळापर्यंत जाणार. ज्यावेळेस तिला कळेल की मुलांनी पाईपावर पाय दिलाय, दाब आहे, पाणी येत नाही, तर तो दाब काढला पाहिजे, त्याशिवाय पाणी येणार नाही. तसंच MRI किंवा ऑपरेशनचं आहे. जोपर्यंत आपण MRI करत नाही तोपर्यंत आपल्याला कुठे दाब आहे हे कळत नाही, किंवा दाब नाही हे पण MRIशिवाय कळत नाही. आणि जर तिथं दाब असेल तर मग त्याला ऑपरेशन ही प्रोसिजर आली छोटीशी, आणि त्यातून तुमचा तो दाब निघतो आणि तुमचा सप्लाय चालू होतो, तुमच्या वेदना बंद होतात. आपल्याकडे जे काही यंत्रसामग्री आहे सगळ्या तपासण्या एकाच ठिकाणी होतात. MRI, X-ray, lab, medical store, जेवणासाठी तुम्हाला कॅन्टीन, सगळ्या सोयी इथं केलेल्या आहेत. लांबून लोक येतात तर तुम्ही पण बरेच जण आहात, असं काय नाही की 4-2च पेशंट आहेत. आमच्याकडे फक्त मणक्याचेच पेशंट असल्यामुळे पेशंट भरपूर असतात. पण आल्यानंतर पेशंटला पहिले पेशंट पाहिल्यानंतर एक मानसिक आधार मिळतो की जर 77 वर्षाची आजी बरी झाली तर आपण 35-40 वर्षाचे का बरे होणार नाही? ती लोकं पण उपचार घेऊन बरे होतात, 100% आनंदात जातात घरी.
आता आम्ही काय यांना सांगायला सांगितलं नाही की तुम्ही आमच्याबद्दल कसं बोलायचं काय बोलायचं. तुमचं जे दुखणं होतं ऑपरेशनच्या आधी ते सांगा, आता ऑपरेशन नंतर कसं वाटतं ते सांगा. आता आपल्याबरोबर आहेत शांताबाई मेर, वय वर्ष 77, जुन्नर. बोला मावशी.
माझं <clears throat> operation करून 3 वर्ष झाली, पण एकदम चांगले आहे. पण आता मी पडल्यामुळं थोडासा त्रास होतो म्हणून मी आले इथं. ते एक नंबर ऑपरेशन होतं, काही त्रास नाही. दुसऱ्या दिवशी लगेच उठाते एक तासात माणूस.
ऑपरेशन नंतर किती वेळाने चालवलं?
हा, अहो, एक तासातच, एक तासात चालवलं.
कोणी पकडलं होतं का मोकळी चालली?
नाही, मोकळी चालली, थोडं पकडलं होतं ना मला. पकडलं, हां, पकडायला लागतं, थोडंसं पकडायला लागतं.
सुरुवातीला पकडायला लागतं ना बेडवरनं खाली घेईपर्यंत.
दोन नाही, बरं वाटतं.
आता कसं वाटतंय? आनंद वाटतोय? किती दिवस झाले ऑपरेशनला?
मग 3-4 3 वर्ष झाली.
ओके.
हो, ओके.
कुठून आले?
जुन्नर.
शिवनेरी शिवजन्मभूमी तिथून आलेले. 100% ठणठणीत आहे. आता वयाच्या हिशोबाने कसं हाडात कॅल्शियम कमी असतं, त्याच्यामुळे फॉलोअपसाठी ते वरच्या वर जसा वेळ मिळेल तसा येत असतात.
नाही, जरा पडल्यामुळं थोडंसं हे झालं.
परंतु आपल्याकडे एकदा ऑपरेशन केलं पेशंटला वारंवार चकरा मारायला लागत नाही. नाही तर काही डॉक्टरांच्याकडे 2-2.5 वर्ष पेशंट येतच राहतो, महिना 15 दिवसाला येत राहतो. तशी आपल्याकडे पद्धत नाही आणि आपण तात्पुरती उपचार करत नाही.
आता ना बोलायचे
आपल्याकडे उपचार केले 100% बरा होतो.
नाही ना, कळ लागलं.
शाळेत नावासकट सांगा.
अरे बापरे, ते लावलं होतं.
बोला बोला.
बोला.
विमल जगताप. आज 5 दिवस झालेले आहे माझं ऑपरेशन झालेलं. तर मी उभे राहते, चाला येते मला.
ऑपरेशनच्या आधी काय त्रास होता?
ऑपरेशनच्या आधी मला बरेच वर्ष, चांगलं 15 वर्ष त्रास होत होता, चाला येत नव्हतं. असं मिनिटभर सुद्धा उभं राहायला येत नव्हतं. चिया किचनवर ठेवला तर तो कब्बर चिया उकळसोर सुद्धा मी उभे राहत नव्हते.
आता पोळ्या पण करू शकते.
आता लगेच खवा पोळ्या इथं करू,
घरी गेलं तर करणार का नाही आम्हाला?
घरी काय आल्यावर करणार.
म्हणजे एवढा वेळ पण उभं राहणं शक्य नव्हतं.
हां, पण असं उभं राहत नव्हते.
कुठून आले?
येऊत कासोर्डी.
वय आता 58, 77, 58 आणि ते 40.
वय किती? 58 58.
माझं मी सुनीता दिवेकर.
जोरात.
मला पायाचा खूप त्रास होता.
कुठून कुठपर्यंत दुखत होतं?
कमरेपासून खाली पूर्ण पाय दुखत, चालताच येत नव्हतं मला तर.
चालता येत होतं का? ह्या तिघींमध्ये तिला प्रचंड त्रास होता. तरुण असून बसलं तरी ओरडायचं. ज्यावेळेस आणली ना तिला त्यावेळेस तिने अशी मांडी हातात पकडलेली होती, बरोबर? अजून आठवतं?
मला उभंच राहत नव्हती मी अशी.
उभं राहता येत नव्हतं. प्रचंड वेदना, प्रचंड ओरडा, आरडाओरडा चालू होता. ऑपरेशन केले, वेदना 100% गायब झाल्या. मणक्याच्या ऑपरेशनमध्ये आनंद कोणाला जास्त होतो? ज्याला त्रास जास्त आहे त्याचा दाब निघाला की वेदना झिरो होतात. 100% आनंद तिला जास्त. कुणी पेशंट असो, ज्याला जास्त त्रास त्याला जास्त आनंद. ह्यातून सांगायचे तात्पर्य एकच, आमचं महाराष्ट्र मिशन आहे, महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील पेशंट हा मणक्याचा जो कोणी असेल तो 100% वेदना मुक्त झाला पाहिजे. तुम्ही जगात कुठेही ऑपरेशन करा, आम्ही म्हणणार नाही की तुम्ही फक्त विनायकलाच करा. आणि अशा ठिकाणी ऑपरेशन करा की ज्या ठिकाणी डॉक्टर तुम्हाला खात्रीशीर गॅरंटी देतात, 1 तासात वेदनामुक्त चालवतात आणि तुम्हाला भविष्यात परत त्या ठिकाणी ऑपरेशन करायची वेळ येणार नाही. अशा ठिकाणी नक्की ऑपरेशन करा. आता या तिघी आपल्याला चालून दाखवतील.
त्यांना अगोदर चालायला प्रॉब्लेम होता, वाकडं तिकडे चालत होत्या, त्या मुलीला चालता येत नव्हतं, ते आता चालून दाखवतो. तिघी संघ चाल.
सगळंच का बाहेर जाऊ का?
चल.
आपण जे व्हिडिओ बनवतो त्या इथलेच व्हिडिओ नसतात आपल्याकडं. आपण पेशंटचं ऑपरेशन झालं तर पेशंटच्या गावी जातो, त्यांच्या घरी जाऊन व्हिडिओ बनवतो. काही लोक ट्रॅक्टर चालवत असतात, कोण दूध काढतो, कोण घास कापायला जातो, कोण कपडे धुत असतो, कोण स्वयंपाक करत असतो, महिला वर्ग. सगळे व्हिडिओ बनवतो आणि ते यूट्यूब चॅनलवरती असतात. एवढ्या व्हिडिओ तुम्हाला कुठल्याही डॉक्टरच्या कुठल्याही दवाखान्यात मिळणार नाहीत. आपण फक्त तात्पुरतं इथं पेशंटवरती प्रेम नाही करत. ऑपरेशन झालं तर पेशंटला भेटायला स्वतः गावी जात असतो. कोणाला काही शंका असेल, मणक्याबद्दल काही प्रश्न असेल, तुम्ही आम्हाला विचारा, आमच्या टीमला विचारा. डॉक्टरांना गेलं तर तुम्ही तुमचे प्रॉब्लेम सांगणारच आहे. परंतु काही लोकांच्या मनात काय ऑपरेशनबद्दल शंका असतील तर गुपचूप पेशंटला जाऊन विचारा. वरती पण पेशंट आहेत भरपूर ऑपरेशन झालेले, फॉलोअपला आलेले, त्यांना साईडला घेऊन गुपचूप विचारा की ऑपरेशनच्या आधी तुम्ही कसे होता, आता कशा आहात. जर आमच्या रिझल्टला प्रॉब्लेम असेल तर आम्ही पेशंटला भेटूनच देणार नाही तुम्हाला, बरोबर आहे. आम्ही काय करणार, तपासायला आलेले पेशंट वेगळे ठेवणार, नवीन पेशंट आलेले वेगळे ठेवणार. पण आमचा तो प्रकार नाही. तुम्ही कुठल्याही पेशंटला कधी पण विचारू शकता. हा पेशंट यमनवरून आलेला आहे, भारताच्या बाहेरून. आपल्याला इथं नगरवरून, औरंगाबादवरून आल्यावर ते लोक म्हणतात नंबर घ्या, नंबर घ्या, आम्ही पहाटे 5ला बसतोय, रात्रीपासून प्रवास करतोय. ते आलेत कधी विचारा त्यांना. मुळात तुम्हाला त्यांना विचारताच यायचं नाही तो कुठला आणि कसा आला, बरोबर आहे का नाही? भाषेचा प्रॉब्लेम. परंतु आपल्याकडे सगळ्या पेशंटला समानता, समान वागणूक दिली जाते. ट्रीटमेंट करताना कुठलाही भेदभाव नसतो. सगळ्यांना आम्ही आमचे फॅमिली मेंबर समजून उपचार करत असतो. कोणाला काही विचारायचे असेल तर तुम्ही विचारू शकता. धन्यवाद.
धन्यवाद.
जातो बस.